मुक्या प्राण्यांना सुद्धा जीव असतो. माणसांप्रमाणे मुक्या प्राण्यांना देखील निष्काळजीपणे वाहन चालकांच्या चुकीमुळे जीव गमवावा लागतो. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका वाहन चालकाने मुद्दामून असं केलं, परंतु पोलिसांनी शेवटी त्याच्यासोबत काय केलेलं आहे पहा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक कुत्रा रस्ता ओलांडताना दिसत आहे. यावेळी कुत्र्याला समोरून येणारी व्हॅन दिसते, त्यामुळे तो जागीच थांबतो आणि ज्या बाजूने आला तिकडे पुन्हा जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु व्हिडिओत दिसत आहे की व्हॅन आणि कुत्रा यांच्यामध्ये बरेच अंतर आहे, पण यावेळी ड्रायव्हर मुद्दाम त्याची व्हॅन लेनमधून बाहेर काढतो आणि कुत्र्याच्या अंगावर घालतो. यावेळी कुत्रा व्हॅन आपल्या दिशेने येत असल्याचं पाहता जीव वाचवण्यासाठी पळून जाण्याचा प्रयत्न करतो, मात्र दुर्दैवाने तो व्हॅन खाली सापडतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर ड्रायव्हरने मुद्दाम कुत्र्याच्या अंगावर गाडी घातल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. नोएडा वेस्टमधील हा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी त्या आरोपीला पकडलेलं आहे. त्याच्यावरती दोनशे एकोणऐंशी आणि चारशे एकोणतीस अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.